नमस्कार, Jyoti's Paripoorn Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण वाफेवरच्या सालपापड्या कशा बनवायच्या ते पाहणार आहोत. म्हणजेच याला काही ठिकाणी तांदळाचेपापड असेही म्हटलं जातं. तर या तांदळाच्या पापड्या किंवा वाफेवरचे पापड बनवणं अतिशय सोपं आहे आणि चवीला तर एवढ्या सुंदर होतात की आपण एक खाल्ल्यानंतर थांबू शकत नाही, इतक्या छान अशा कुरकुरीत होतात आणि हलक्यासुद्धा होतात. तर चला आपण पाहूया की तांदळाच्या सालपापड्या आता कशा बनवायच्या. तर आपल्याला तांदळाच्या वाफेवरच्या सालपापड्या बनवण्यासाठी या ठिकाणी अर्धा किलो तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे मी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. अगदी साधे तांदूळ कोणतेही घेतले तरी चालतील, म्हणजे ज्या तांदळाचा भात चिकट होत नाही असे तांदूळ आपल्याला लागणार आहेत. तर अर्धा किलो तांदूळ आपण घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपण हे तांदूळ स्वच्छ धुवून घेणार आहोत. दोन ते तीन वेळा पाणी घालून आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातली संपूर्ण घाण निघून जाते. आता तांदूळ स्वच्छ झाले तर यामध्ये आपण पुरेसं पाणी घालून याला भिजत ठेवणार आहोत. आपल्याला तांदूळ साधारणपणे तीन दिवस भिजवून घ्यायचे आहेत आणि रोज आपल्याला याचं पाणी चेंज करत राहायचं आहे. तर पहा, दुसऱ्या दिवशी या प्रकारे छान असं तांदूळ भिजल्यानंतर वरच्या बाजूला पांढरी साय आलेली असते, तर काढून टाकायची. आता तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवसानंतर सुद्धा आपण याचं पाणी काढून टाकायचं आहे आणि यामध्ये स्वच्छ असं पाणी घालून धुवून घ्यायचं आहे. तांदूळ धुवून झाले की आपल्याला याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजेच तांदूळ आपल्याला आता वाटून घ्यायचे आहेत. तर वाटण्यासाठी आपण दोन ते तीन टेबलस्पून तांदूळ एका वेळेला मिक्सरच्या भांड्यात घालायचे. एकदम जास्त तांदूळ घ्यायचे नाहीत वाटायला, कारण आपल्याला एकदम गंधासारखं याचं वाटण करायचं आहे. म्हणजे ज्याप्रमाणे आपण इडलीचं बॅटर तयार करतो त्याचप्रमाणे आपण हे वाटून घ्यायचं आहे, परंतु वाटताना अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम जास्त पाणी घालून आपल्याला वाटायचं नाही आहे. तर आपल्याला घट्टसर असा चीक आपल्याला बनवायचा आहे तांदळाचा. तर त्यासाठी पहा अशा प्रकारे वाटण आपलं व्हायला हवं आणि याची कन्सिस्टन्सीसुद्धा आपल्याला जास्त पातळ करायची नाही आहे. या प्रकारे अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि एकही कण तांदळाचा राहणार नाही असं स्मूद असं बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडक्यातच काय तर गंधासारखं वाटून घ्यायचं आहे. तर या प्रकारे आपलं वाटण तयार आहे. आता आपण एका मोठ्या अशा पातेल्यामध्ये हे काढून घेऊया आणि याच प्रकारे उरलेले सगळे तांदूळ आपण आता वाटून घेणार आहोत. अगदी थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे आणि हे संपूर्ण आता तांदूळ वाटायला मला तीन ते चार बॅचेस लागलेले आहेत आणि या प्रकारे मी संपूर्ण तांदूळ हे वाटून घेतलेले आहेत. तर पहा या प्रकारे आपलं बॅटर तयार आहे. आता एकसारखं असं आपण ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला बॅटरची कन्सिस्टन्सी ही योग्य प्रमाणात हवी असते, त्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा कप एवढं पाणी मिक्स करावं लागलेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालूया, त्याचबरोबर घालायची आहे आपल्याला थोडीशी खसखस.
तर खसखस ही अतिशय सुंदर दिसते या पापड्यांमध्ये, किंवा आपल्याला पापड जेव्हा आपण तळतो त्या त्यावेळेला या पापड्यांमध्ये खसखस उठून दिसते. त्यासाठी एक टेबलस्पून एवढी खसखस मी या बॅटरमध्ये मिक्स केलेली आहे. आता संपूर्ण बॅटर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर आता आपल्याला वाफेवरच्या सालपापड्या करण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. मोठ्या पातेल्यामध्ये मी पाऊण पातेलं एवढं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळत आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. तर ज्या प्लेटमध्ये मी पापड्या वाफवून घेणार आहे त्या प्लेटला पहिल्यांदा तेल लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित असं आपण याला तेल लावून घ्यायचं आहे. तर आता बॅटर आपण प्लेटमध्ये घालण्याआधी एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धी पळी एवढं बॅटर आपण पहिल्या प्लेटमध्ये घालूया. आता प्लेटमध्ये बॅटर घातलं की आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे. तर आपण याला चमच्यानी पसरवू शकतो किंवा आपण प्लेटच गोल फिरवून याला पूर्णपणे एकसारखं असं प्लेटमध्ये पसरवून घ्यायचं आहे. तर पहा, अशा प्रकारे चमच्यानेही पसरवू शकतो किंवा आपण फक्त प्लेट गोल गोल फिरवली तरीही बॅटर हे एकसारखं असं प्लेटमध्ये पसरलं जातं. आता दुसरी प्लेटसुद्धा आपण याच प्रकारे पहा बनवून घेऊया. तर या प्रकारे आपलं बॅटर हे जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्ट ठेवायचं नाही, म्हणजे पापड्यांना आकारही छान येतो आणि त्याचबरोबर आपल्या पापड्या पातळ अशा छान होतात. तर आपलं बॅटर घालून होईपर्यंत पाण्याला छान उकळी आलेली आहे, त्यावर प्लेट ठेवून द्यायची आहे आणि यावर लगेचच आपल्याला झाकणही ठेवायचं आहे, कारण आपल्याला एका बाजूने हे बॅटर सुकेपर्यंत वाफवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण दुसऱ्या बाजूने याला वाफवून घेणार आहोत. तर पहा, झाकण ठेवल्यानंतर या प्रकारे वाफ आपल्याला दिसायला सुरुवात होते. तर एका बाजूने हे बॅटर छान शिजलेलं असतं. तर आपण आता ही प्लेट काढून घेऊया आणि उलटवून आपण हे दुसऱ्या बाजूनेही छान अशी वाफवून घेऊया. तर या प्रकारे दोन्ही बाजूने आपल्याला अशी सालपापडी ही उकडून घ्यायची आहे. आता एक मिनिटभर झालेला आहे, तर आपली सालपापडी छान वाफवली गेली आहे. तर काढून घेऊया. तर या प्रकारे पहा, प्लेट आपण वाफेवरून काढल्यानंतर थंड पाण्यामध्ये घालायची आहे आणि थंड पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा मिनिट याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर अर्धा मिनिट झाल्यानंतर ही पापडी छान अशी निघून येते आणि ती प्लेटपासून सहज वेगळी करता येते. त्यासाठी आपण थंड पाण्यामध्ये घालून ठेवायची आहे. तर एका टूथपिकच्या साहाय्याने आपण पहिल्यांदा पापडी ही साईडनी सोडवून घ्यायची आणि त्यानंतरच आपण याला प्लेटपासून वेगळं करायचं आहे, म्हणजे पापडी आपली मोडली जात नाही, एकसारखी अशी निघून येते. आता ही निघालेली आपली जी सालपापडी आहे ती आपण सुकण्यासाठी एका प्लास्टिक पेपरवर घालणार आहोत. तर तुम्ही साडीवर किंवा प्लास्टिक पेपरवर सुद्धा अशा प्रकारे पापड्या वाळवून घेऊ शकता.
आता जोपर्यंत आपली पहिली पापडी आपण काढून घेत होतो तोपर्यंत आपण दुसरी वाफवायला ठेवली होती, तर तीसुद्धा उलटवून ठेवायची आहे आणि दुसऱ्या बाजूने व्यवस्थित याला वाफ देऊन घ्यायची. तर दुसऱ्या बाजूने एक मिनिटभर वाफ दिली की ही सुद्धा आपली दुसरी पापडीसुद्धा तयार आहे. आता यालासुद्धा थंड पाण्यामध्ये घालून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला ही प्लेटपासून सहज वेगळी करता येते. आता एक मिनिटभर आपण थंड पाण्यामध्ये घातलं की टूथपिकच्या साहाय्याने सोडवून घ्यायची आहे पहिल्यांदा सालपापडी आणि त्यानंतरच आपण हाताने अलगदपणे याला उचलून घ्यायचं आहे आणि सुकण्यासाठी आपण याला ठेवून देणार आहोत. आणि अशाच प्रकारे आपण उरलेल्या सालपापड्या करून घ्यायच्या आहेत. तर सालपापड्या बनवण्यासाठी आपण दोन प्लेट एका वेळेला घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण दोन प्लेट घेतल्या तर एकामागे एक आपण पटपट अशा सालपापड्या वाफवून घेऊ शकतो. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि गॅसही वाचतो, कारण एकसारखं पाणी आपण उकळत ठेवलेलं असतं. त्यामुळे एक प्लेट आपण जेव्हा वाफेवरून काढतो तेव्हा दुसरी लगेचच ठेवून द्यायची आहे. तर पहा, पहिली प्लेट आपण ठेवल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे आणि याला एक अर्धा मिनिट आपण वाफ काढली की लगेचच उलटवून याला दुसऱ्या बाजूने वाफवून घ्यायचं आहे. तर ही कृती मी तुम्हाला दोन वेळा समजावून सांगत आहे, कारण आपल्याला वाफेवरच्या सालपापड्या ह्या पटपट करता याव्यात यासाठी मी सांगत आहे. तर या प्रकारे पहा, दुसऱ्या बाजूनेही एक मिनिटभर वाफ काढली की ही प्लेट आपण काढून घ्यायची आहे आणि थंड पाण्यात घालायची आहे. तर ही प्लेट थंड पाण्यात आपण घालत आहोत तोपर्यंतच दुसरी प्लेटसुद्धा लगेचच एका बाजूने वाफवण्यासाठी ठेवून द्यायची आहे. आणि पहिली प्लेट आपली ही थंड पाण्यामध्ये ठेवलेली आहे. तर थंड पाण्यात ठेवलेली जी प्लेट आहे त्याची सालपापडी काढून होईपर्यंत दुस दुसरी सालपापडी ही एका बाजूने वाफवली जाते. तर त्यानंतर आपण अशा प्रकारे एकामागे एक अशा सालपापड्या बनवू शकतो. त्यामुळे आपला वेळही वाचतो आणि खूप कमी वेळामध्ये आपल्याला जास्त प्रमाणामध्ये सालपापड्या बनवता येतात. तर पहा, अशा प्रकारे मी उन्हामध्ये दोन दिवस सालपापड्या वाळवून घेतलेल्या आहेत. छान सुकल्यानंतर पांढऱ्या शुभ्र अशा होतात. तर आता आपण सालपापड्या तळून बघूया. तर तळण्यासाठी छान असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की पापड्या उठतातही सुंदर, म्हणजे अशा प्रकारे पटकन फुलतात आणि तेलामध्ये वरती येतात. तर या प्रकारे पहा, आपली छान अशी सालपापडी तळून झालेली आहे आणि या प्रकारे पांढरी शुभ्र अशी तांदळाची वाफेवरची सालपापडी आपली तयार झालेली आहे. कृती एकदम सोपी आहे आणि झटपट या सालपापड्या तयार होतात आणि वर्षभर तुम्ही हवाबंद डब्यामध्ये याला भरून ठेवलं तर त्या वर्षभरसुद्धा छान टिकून राहतात. कोणत्याही सणावाराला किंवा आपलं अगदी साधं भाजी भाकरीचं जेवण असतं त्यावेळी अशा प्रकारच्या सालपापड्या तळल्या तर आपल्या जेवणाची लज्जत नक्कीच वाढते. तर या प्रकारे तांदळाच्या वाफेवरच्या सालपापड्या आज आपण कशा बनवायच्या ते पाहिलं. तुम्हाला ही कृती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा.
त्याचबरोबर या सालपापड्या अगदी वर्षभर छान टिकण्यासाठी तुम्ही दोन ते तीन दिवस याला कडक उन्हामध्ये वाळवणं गरजेचं आहे आणि कडक उन्हामध्ये वाळवल्यानंतर कोरड्या डब्यामध्ये एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये भरून तुम्ही याला हवाबंद असं करून ठेवू शकता. या छान वर्षभर टिकून राहतात आणि आपल्याला हव्या तेव्हा या सालपापड्या तळून एन्जॉय करता येतात. तर पहा आपल्या सालपापड्या किती छान फुलत आहेत आणि तळल्यानंतर पहा एकदम पांढऱ्या शुभ्र अशा झालेल्या आहेत, एकदम हलक्या कुरकुरीत झालेल्या आहेत. तर एवढ्या खुसखुशीत झालेल्या आहेत की एक खाऊन आपलं काही मन भरत नाही, आपण दोन तीन तरी सहजच खातो, एवढ्या हलक्या फुलक्या झालेल्या असतात. तर या प्रकारचे तुम्हाला आणखी व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी कशी वाटली हे सुद्धा कमेंट करून तुम्ही मला सांगू शकता. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण अशी छान नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा आणि पाहत रहा Jyoti's Paripoorn kitchen. Bye bye.